Police स्टेशनच्या हद्दीतलं महत्त्वाचं गाव आहे. तुमच्या काय अडचणी आहेत, त्या अडचणी कशा सोडवायच्या आणि माझी काम करायची पद्धत हे पण तुम्हाला माहीत झालं पाहिजे. मी थोडासा अभ्यास केला आपल्या बेल्ह्याचा, थोडंसं जुन्या काळापासून पण मी पाहत आलो आहे किंवा आत्तापर्यंत जे आहे थोडंसं वादविवादाचे थोडंसं स्वरूप वेगळं इथं दिलं गेलेलं आहे, परंतु अगोदर असं काही नव्हतं तिथे. माझं जो कामाची पद्धत आहे, आपलं जी ही जी भारतीय राज्यघटना आहे, राज्यघटनेने अनुसरून जे कायदे अस्तित्वात आलेले आहेत त्याच्या अनुसरून मी काम करणार. जे कायदे आहेत त्या कायद्याचं सगळ्यांनी काटेकोरपणे पालन करावं. कायद्याचं उल्लंघन केलं तो त्याला फेस होईल. आता तुमच्या गावातले दोन गुन्हे एकमेकांच्या क्रॉस दाखल झालेले आहेत.
हा झाले आता एवढ्यात काही तशी गरज नव्हती, पण ती झाले आता.
गरज नव्हती पण ते गरजेचं असतं. गरज गुन्हे दाखल झाल्याशिवाय कळत नाही की नक्की काय. पोलिसांना मी ते सांगतो, पोलीस अगोदर येऊन चार वेळा सांगतात, नका रे भांडू, नका भांडणं करू, काही उपयोग नाही, हे तेवढ्यापुरतंच आहे. परंतु त्याचा फायदा वेगळ्या लोक घेऊन बाकीच्यांना पुढं करतात आणि आता ते झालं. आता काल मी ऑर्डर वाचली, काही जणांनी मला वाटतं त्याच्यामध्ये हे केलं होतं, अँटीसेप्टिक बेलसाठी ॲप्लिकेशन केलं तर त्यांचे रिजेक्ट झालेले आहेत. ते आता त्यांनी जायचं कुठं? हायकोर्टला.
आहे बरोबर.
म्हणजे झालं की नाही ते काय अर्थ आहे का त्याला?
नाही, काय नाही.
सांगायचं तात्पर्य हेच आहे की कायद्याच्या अनुषंगाने आपण आपलं काम असलं पाहिजे. कुणाला काय अडचण आली, पोलीस स्टेशन आहे, पोलीस स्टेशनला यावं, स्पष्ट सांगावं.
आहे.
कायदा हातात घ्यायचं कुणाचंच काही कारण नाही. त्याकडून अन्यायग्रस्त आहे, त्याच्या अन्याय कधीच होणार नाही, त्याला 100% न्याय मिळणार याची काळजी घ्या. जो अन्याय, ज्याचा अन्याय होतो आपण त्याला न्याय का नाही द्यायचा, ती भूमिका माझी 100% राहणार आहे. त्याच्यामुळे कुणालाही असं वाटत असेल की साहेब आमचा अन्याय होतोय, डायरेक्ट माझ्याकडे यायचं, मला सरळ सांगायचं, ज्याचं खरं असेल त्याला मी 100% मदत करणार. आता साहेब तर कसं काय मला ते जवळ करेल का, मग याला घेऊन जाऊ का, त्याला घेऊन जाऊ का, काही आवश्यकता नाही. भारतीय राज्यघटना जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण सगळे त्या त्या पद्धतीनेच आपल्याला राहायचंच आहे सगळ्यांनी.
राहिलं.
त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काय हस्तक्षेप करायचा कोणाचं काही कारण नाही.
कारण
त्या अनुषंगाने असलेले कायदे जे आहेत, आता कायदे काय तुम्हाला सगळे माहिती आहे, गावामध्ये काय चालतंय काय नाही, कसं आहे, ते सगळ्या गोष्टी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कायद्याला धरून ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी अभिप्रेत आहेत. जे सरकारने कायदे केलेले आहेत त्या पद्धतीने कायद्याप्रमाणे सर्वांनी काम करावं, अशी माझी भूमिका आहे.